नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी म्हणजे सन 2024-25साठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर होणार आहे आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपण व्यवस्थित शेवटपर्यंत पहा आणि लक्षात ठेवा. एकूण 20 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि हा सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाची वेळ दिली जाईल. आपल्या पाठ्यपुस्तकाचा जो काही तिसरा विभाग असेल तो पूर्ण अभ्यासक्रम या परीक्षेसाठी असणार आहे. इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर सहजगत्या उपलब्ध होतील. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. 3 गुणांसाठी या ठिकाणी 3 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. बघा, पहिली, घर्षण बल हे नेहमीच गतीच्या विरुद्ध कार्य करते. 2, धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानांची गती रेषीय असते. 3, पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय. त्यानंतर ब भाग, जोड्या लावा. अ गट 1, सायकलला ब्रेक लावणे. उत्तर आहे ब, घर्षण बल. दुसरं, अन्न. उत्तर आहे क, रासायनिक ऊर्जा. तिसरं, सूर्यप्रकाश. अ, उष्णता ऊर्जा. या पद्धतीने आपण जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, अ, चूक की बरोबर ते लिहा. 2 गुणांसाठी. 1, ट्रॅक्टर हे एक साधे यंत्र आहे. उत्तर आहे चूक. दुसरं, चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल म्हणतात. बरोबर. त्यानंतर ब भाग, दिलेल्या शब्दातून वेगळा शब्द ओळखा. एका मार्कासाठी हा शब्द आहे. बघा कोणकोणते शब्द दिलेले आहेत. सूर्यप्रकाश, वारा, पेट्रोल आणि लाटा. उत्तर आहे पेट्रोल. प्रश्न तिसरा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी. 1, हरित ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, ज्या ऊर्जा स्रोताच्या वापरामधून कार्बन धूर व त्याचे विविध घटक जसे कार्बन डायऑक्साईड व कार्बन मोनॉक्साईड निर्माण होत नाहीत अशा ऊर्जा स्रोतांना हरित ऊर्जा स्रोत असे म्हणतात.
त्यानंतर दुसरं, साधी यंत्रे म्हणजे काय? उत्तर, ज्या यंत्रांमध्ये 1-2 भाग आहेत आणि त्यांची रचना साधी सोपी आहे अशा यंत्रांना साधी यंत्रे असे म्हणतात. पुढचा प्रश्न, कारणे द्या. 4 गुणांसाठी. 1. यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. उत्तर, यंत्रे वापरली जात असताना त्यांचे भाग एकमेकांवर घासले जातात. धूळ बसून खराब झालेल्या भागांमध्ये अधिक घर्षण होते. हवामानाच्या परिणामाने काही भाग गंजतात, त्यामुळे यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची सामान्य विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. Thank you.